नमस्कार मित्रांनो, swadhyay academy च्या युट्यूब चॅनलवर मी जयश्री आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपली जी सिरीज चाललेली आहे, आता आपण इतिहासाचे प्रश्न बघतोय, असे प्रश्न की जे आपल्याला ज्यांचे रेफरन्सेस डिरेक्टली स्टेट बोर्डमधून सापडतात. ठीक आहे, तो पहिला प्रश्न आजच्या लेक्चरमधला बघूयात आपण. सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजांनी मीर जाफरला कोणत्या प्रांताचा नवाब म्हणून नियुक्त केले? ठीक आहे, तो आता हे जे प्लासीचं युद्ध होतं त्याच्यामध्ये हा जो मीर जाफर होता, या मीर जाफरने काय केलं होतं, जो पूर्वीचा नवाब होता त्या पूर्वीच्या नवाबाला याने डिच केलं असं आपण म्हणूया. ठीक आहे, आपल्या भाषेमध्ये की त्याने चीट केला आणि इंग्रजांचा हात जाऊन धरला. ठीक आहे, तो इंग्रजांचा हात जाऊन धरल्यानंतर इंग्रजांनी काय सांगितलं की तू आमचा हात धरला तर तुला बदल्यामध्ये आम्ही काहीतरी देणार ना. मग त्यांनी काय म्हटलं होतं की आम्ही तुला नवाब म्हणून बसवू. ठीक आहे, तिथे नवाब सिराज उद्दौला जे होते ऑलरेडी बंगाल प्रांतामध्ये, ठीक आहे, बंगाल ह्या प्रांतामध्ये सिराज उद्दौला होते. ठीक आहे, तो ह्या सिराज उद्दौलाच्या विरुद्ध इंग्रजांनी युद्ध पुकारलं. ते युद्ध झालं, ते युद्ध ज्या वेळेला झालं त्यावेळेला मीर जाफर जे होते त्या मीर जाफरने सेनेला युद्धामध्ये भाग घेऊ दिला नाही आणि सेनेने युद्धामध्ये भाग न घेतल्यामुळे सिराज उद्दौला जे होते ते सिराज उद्दौला जे त्यावेळेचे नवाब होते बंगालचे ते हरलेत आणि ते हरल्यामुळे इंग्रज जिंकलेत युद्ध. इंग्रज जिंकले, इंग्रजांनी मीर जाफरला बंगाल प्रांताचा नवाब म्हणून घोषित केलं. हे बघा, इंग्रजांच्या पाठिंब्याने मीर जाफर बंगालचा नवाब बनला. आपल्याला डायरेक्ट उत्तर आहे. आणि आता जी स्टोरी मी तुम्हाला सांगितली ही सगळीच्या सगळी स्टोरी आपल्याला आठवीच्या दुसऱ्या चॅप्टरमध्ये वाचायला मिळते. ठीक आहे, ती अगदी डिटेलमध्ये आपल्याला वाचायला मिळते आणि ही जी स्टोरी आहे ही अशाच पद्धतीने मी पूर्णपणे त्या चॅप्टरमध्ये तुम्हाला एक्सप्लेन पण केलेली आहे. ठीक आहे, तो पुढचा प्रश्न आपण बघूयात. पुढचा प्रश्न आहे, भारतात चंद्रशेखर आझाद आणि सरदार भगतसिंग यासारख्या क्रांतिकारकांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची संघटना कुठे स्थापन केली? कुठे स्थापन केली? काय प्रश्न आहे, कुठे स्थापन केली? आता या प्रश्नावरनं दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय की ही जी संघटना आहे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन, ही संघटना कोणी स्थापन केली? तर कोणी केली ती? भारतामध्ये चंद्रशेखर आझाद आणि सरदार भगतसिंग यांनी केली. कुठे केली? भारतामध्ये केली. पण भारतामध्ये एक्झॅक्टली कुठे? भारत काय छोटासा थोडीच आहे, तो एवढ्या सगळ्या भारतामध्ये यांनी ते कुठे केली? ठीक आहे, तर आता हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन जे आहे याच्यावर आपल्याला आठवीचा जो दहावा चॅप्टर आहे त्याच्यातल्या पान नंबर सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस मध्ये हे पॅरेग्राफ असाच्या असा दिसतो. ठीक आहे, असाच्या असा दिसतो म्हणजे हा जो आहे हिंदुस्तान सोशलिस्ट म्हणजे हा वाला जो पॅरेग्राफ आहे हा इकडच्या बाजूला आहे, पान नंबर सत्तेचाळीसच्या एंडिंगला आहे, आणि हा जो पॅरेग्राफ आहे तो पान नंबर अठ्ठेचाळीसच्या स्टार्टिंगला आहे. ठीक आहे, पण ते आता मी असं व्यवस्थित इथे लावून दिलं. ठीक आहे, तर आता हा जर पॅरेग्राफ आपण पूर्ण वाचला तर आपल्याला लक्षात येतं की एकोणावीसशे अठ्ठावीस साली दिल्लीच्या फिरोज शहा कोटाला मैदानावर झालेल्या बैठकीमध्ये या तरुणांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. ठीक आहे, आता आपल्याला याच्यामध्ये इन डिटेल कळतंय कुठे केली, दिल्लीमध्ये केली. ठीक आहे, दिल्लीमध्ये केली. आपल्याला इथे उत्तर दिलेलं आहे दिल्ली, फक्त डी. ठीक आहे, म्हणजे इथे यांनी चार शहर दिलेले आहेत. आता हे हा जो प्रश्न आहे ना, या प्रश्नामध्ये बघा, हा दिल्ली जर समजा इथे नसून इथे असतात, नागपूरच्या ऐवजी इथे दिल्ली लिहिलेलं असतं. ठीक आहे, आणि इथे दिल्ली लिहून ह्या इथे ऑप्शन मध्ये चौथ्या ऑप्शन मध्ये फक्त बी अशा पद्धतीने आलेलं असतं. बरेच मुलं काय करतात की घाईघाईमध्ये ऑप्शन इथे बघितलं ना दिल्ली बी, बी वर दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून देतात किंवा दुसऱ्या ऑप्शनवर रंगवून टाकतात, पण आपलं मूळ उत्तर काय आहे, चौथं उत्तर आहे. ठीक आहे, आपल्याला लक्षात काय ठेवायचंय की ऑप्शन्स जे आहेत त्या ऑप्शन्स इथे हे ऑप्शन्स चेक करायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने उत्तर आपल्याला कळालेलं आहे, पण ते उत्तर कशा पद्धतीने बघायचं हे सुद्धा लक्षात ठेवा. बऱ्याचदा खूप घाई असते, खूप प्रेशर असतं, उत्तर माहिती असतं तरी सुद्धा आपलं चुकतं. ठीक आहे, तर दिल्लीमध्ये केले. ठीक आहे, आता दिल्लीमध्ये पण आपल्याला स्टेट बोर्डमध्ये यांनी अतिशय डीपमध्ये दिलेलं आहे. फिरोज शहा कोटला मैदानावर, फिरोज शहा कोटला जे मैदान आहे त्या मैदानावर ही बैठक झालेली होती आणि त्या बैठकामध्ये या संघटनेची स्थापना केली गेली होती. कोणी कोणी केली आहे, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव इत्यादी सगळे जे काही तरुण होते त्या सगळ्या तरुणांनी मिळून या संघटनेची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, तो अशा पद्धतीने मित्रांनो हे जे आपण बॅच घेत आहोत state board foundation batch, की ज्याच्यामध्ये आपण पाचवी पासून दहावी पर्यंतचं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आणि विज्ञान, त्यातल्या त्यात विज्ञानाचे सुद्धा आपण बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री असे तीन पार्ट केलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण व्यवस्थित जाऊन सगळंच्या सगळं शिकवलेलं आहे. आणि आता ही जी बॅच आहे इतर कुठेही तुम्हाला इतक्या कमी फी मध्ये ही बॅच मिळणार नाही. नॉर्मली आपल्या बॅचची फी जी आहे ती तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे, पण आता आपण जर समजा फक्त एका दिवसासाठी, कधी पंधरा ऑगस्ट या दिवशी, पंधरा ऑगस्ट या दिवशी जर समजा आपण हा कुपन कोड वापरला fifteen capital A U G, त्या एका दिवसामध्ये हा कुपन कोड जर वापरला तर आपल्याला ही बॅच मिळणार आहे ट्रिपल नाईन मध्ये, हजार रुपयांपेक्षा सुद्धा कमी मध्ये आपल्याला ही बॅच मिळते. ठीक आहे, फक्त एकच दिवस ही ऑफर असणार आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी आजच्या दिवशी या बॅचचा लाभ घ्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात.
इसवी सन दोन हजार सहा ते बाराशे नव्वद या काळात राज्य केलेल्या गुलाम घराण्याची स्थापना कोणी केली? आता तुम्हाला आठवतंय का, मी तुम्हाला पहिली जी पहिलं जे लेक्चर झालं होतं आपल्या इतिहासाचं, त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या मोहम्मद घोरीचं जे आक्रमण होतं, ह्या मोहम्मद घोरीच्या आक्रमणानंतर मोहम्मद घोरी ज्या वेळेला मेला त्याच्या मृत्यूनंतर त्याचे जे काही सरदार होते त्याच्या बऱ्याचशा सरदारांनी त्याचे जे काही भारतातलं राज्य होतं ते भारतातलं राज्य बळकवण्याचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, त्याच्यावर आपल्याला जोड्या लावा आलेल्या होत्या, अ च काय ते असं सगळं होतं. त्याच्यामध्ये आपण एकच जोडी लावली होती की ती अशी होती की मोहम्मद घोरीच्या मृत्यूनंतर ऐबकाने आपल्या प्रभुत्वाखाली भारतातील प्रदेशाचा कारभार स्वतंत्रपणे पाहण्यास सुरुवात केली. ठीक आहे, आपण त्यावेळेला सुद्धा हाच हे जसंच्या तसं मी चार्ट घेतलेला होता, हा जसाच्या तसा मी पॅरेग्राफ उचललेला होता. ठीक आहे, तो आपल्याला याच्यामध्ये त्याने सांगितलेले आहे दिल्लीचा सत्ताधीश झाला. ठीक आहे, इथे आपल्याला इथपर्यंत हा प्रश्न तिथे आलेला होता पहिल्या सिरीजमध्ये, बरोबर. म्हणजे एकाच याच्यावरनं, एकाच पॅरेग्राफवरनं आपल्याला दोन प्रश्न बघायला मिळतात. ठीक आहे, मग आता हा जो कुतुबुद्दीन ऐबक होता याने गुलाम होता तो, ठीक आहे, तो गुलाम होता आणि मग तो गुलाम असल्यामुळे गुलाम घराण्याची, म्हणून त्याचं जे घराणं आहे ते घराणं कुठलं झालं, गुलाम घराणं झालं. ठीक आहे, गुलाम होता म्हणून गुलाम घराणं, आणि मग अशा पद्धतीने ते काय आलं, कुतुबुद्दीन ऐबक. आता इथे बघा वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत. मुळात इथे फक्त यांनी नावं दिलेली. ठीक आहे, आता हे नावं दिलेले असताना फक्त सी असं काही आपल्याला दिसतंय का, सी आहे ना, फक्त सी असं आपल्याला चौथं ऑप्शन दिसतंय. तर मग ऑप्शन काय झालं, चौथं झालं. मी तुम्हाला मागचा जो प्रश्न सांगितला तो दिल्लीवाला प्रश्न, ठीक आहे, तो अशा पद्धतीने येतो. ठीक आहे, आता हे सी बघून बरेचसे विद्यार्थी काय करतील, डायरेक्टली सी वर किंवा थर्ड ऑप्शन वर टिक करून देतील आणि मग त्यांचं उत्तर काय होईल, उत्तर माहिती असून सुद्धा उत्तर चुकेल. ठीक आहे, तो उत्तर काय आहे, उत्तर आहे चौथं, फक्त सी. ठीक आहे, अशा पद्धतीने हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील घटनांची योग्य क्रमाने मांडणी करा. आता आपल्याला चार घटना दिलेल्या आहेत, श्वेतपत्रिका दिलेली, पुणे करार दिलाय, नेहरू अहवाल दिलाय आणि धारासना सत्याग्रह दिलेला आहे. आठवीचा जो चॅप्टर आहे ना, इथे चॅप्टर नंबर मी मुद्दाम लिहिला नाहीये कारण की त्याच्यावर म्हणजे दोन तीन वेगळ्या वेगळ्या चॅप्टर्समध्ये आपल्याला हे सगळं बघायला मिळतंय म्हणून मी तो नाही घेतलाय. ठीक आहे, तो हा जो प्रश्न आहे हा दोन हजार तेवीस मागची जी काही आपली राज्यसेवा प्री होती त्या प्री मध्ये आलेला होता, पूर्व परीक्षा मागच्या वर्षीची, त्यावेळेला हा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, इथे मी तुम्हाला डायरेक्टली वर्ष लिहून दिलेले आहेत. आता पुणे करार कधी झाला, एकोणावीसशे बत्तीस मध्ये झाला. नेहरू रिपोर्ट कधी आली, एकोणावीसशे अठ्ठावीस मध्ये आली. आणि धारासना सत्याग्रह कधी झाला, एकोणावीसशे तीस मध्ये झाला. तर मग अशा पद्धतीने जर आपण गेलो तर नेहरू रिपोर्ट ही आधी आली. ठीक आहे, तिसरं जे आहे ते तिसरं पहिलं असायला हवं. ठीक आहे, त्याच्यानंतर काय आलंय, त्याच्यानंतर आलंय तुमचं धारासना सत्याग्रह आलाय. ठीक आहे, तो हे कुठे असायला हवं, हे दोन नंबरला असायला हवं. त्याच्यानंतर तुमचं पुना पॅक्ट, पुना पॅक्ट तुमचं त्याच्यानंतर असायला हवं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला कुठलं दिसतंय, तीन चार दोन, तीन चार दोन नाही, तीन इथे चार आणि दोन आहे, नाही, इथे दिसतंय का? नाही. एक दोन तीन आणि चार नाही, तीन चार दोन ह्या ऑप्शन मध्ये आपल्याला बघा, ह्या ऑप्शन मध्ये आपल्याला दिसतंय की आधी तीन आहे म्हणजे नेहरू अहवाल आधी आलेला आहे, त्याच्यानंतर चार धारासना सत्याग्रह आलाय, त्याच्यानंतर पुणे करार झालाय आणि त्याच्यानंतर जे आहे ते श्वेतपत्रिका आलंय. श्वेतपत्रिका हे सध्या रिसेंट मधलं आहे, म्हणजे अगदीच रिसेंट मधलं नाहीये पण तरी पण नवीन याच्यातलं, हे इतकं जुनं पण नाहीये. ठीक आहे, तो अशा पद्धतीने हा प्रश्न जो आहे हा आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, आता ह्या प्रश्न मी तुम्हाला ओरली सांगितला कारण की मी ऑलरेडी याच्यावरचं सगळं तयार करून ठेवलेलं होतं, पण तुम्हाला जर बघायचं असेल तर इथे आपल्याला ते सगळं दिलेलं पण आहे. नेहरू अहवाल आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे, पुणे करार आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे, धारासणा सत्याग्रह आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला माहिती असतं की कधी काय झालंय. आणि हे सगळं जे आहे ना हे अशा पद्धतीने म्हणजे एका चॅप्टरमध्ये हे, एका चॅप्टरमध्ये हे, एका चॅप्टरमध्ये हे, मग पहिल्या चॅप्टरमध्ये हे दिलेलं आहे, दुसऱ्या चॅप्टरमध्ये हे दिलंय, तिसऱ्या चॅप्टरमध्ये हे दिलेलं आहे, अशा पद्धतीने ते दिलेले आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे काय की ते जे आहे टाइमलाईन जी आहे, क्रोनॉलॉजी जो शब्द मी तुम्हाला सारखा सारखा वापरते हिस्ट्रीच्या ह्याच्यामध्ये, ती क्रोनॉलॉजी आपल्याला चॅप्टरनुसार सुद्धा समजते. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानमध्ये मध्याश्म युगाची संस्कृती असणारे मोठे ठिकाण कोणते? ठीक आहे, राजस्थानमध्ये आपला आता इथे बघा पाचवी, अरे पाचवीचा प्रश्न आहे हा. ठीक आहे, आपण कधी विचार तरी करतो का की पाचवीचा इतिहास वाचायचंय किंवा पाचवीचं भूगोल वाचायचंय? आपण आपल्या डोक्यात विचारही येत नाही. पण आता हे जे पाचवीचा इतिहास आहे, पाचवीचं भूगोल आहे, हे सुद्धा आपण आपल्या बॅचमध्ये शिकवलेलं आहे. ठीक आहे, आणि अगदी डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. तो पाचवीच्या याच्यामध्ये आपल्याला सहाव्या चॅप्टरमध्ये सत्तावीस नंबरच्या पानावर सापडतोय, भारतात अनेक ठिकाणी मध्यश्मयुगीन अवशेष मिळालेले आहे. इकडे बघा, मध्याश्मयुगाचंच विचारलंय ना, मध्याश्मयुगाचंच दिलेलं आहे. ठीक आहे, राजस्थानमध्ये बागोर, आता राजस्थानमध्ये विचारलेलं आहे, राजस्थानमध्ये कुठला आहे? बागोर. ठीक आहे, उत्तर आपल्याला सरळ सरळ मिळालेलं आहे, काहीही करायची गरज पडलेली नाहीये. ठीक आहे, तो अशा पद्धतीने हे जे आहेत, आणि हे खूप कमी प्रश्न मी आता याच्यामध्ये घेतलेत, असे खूप प्रश्न आहेत इतिहासाचे, खूप प्रश्न आहेत की जे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या एक्झाम्स मध्ये येतात. mpsc प्री मध्ये येतात, mpsc मेन्स मध्ये येतात, कंबाईन मध्ये येतात, एस एस सी मध्ये येतात, बऱ्याच ठिकाणी जिथे कुठे इतिहासाचा पेपर असतो, जिथे कुठे जीएस चे पेपर असतात, त्या ठिकाणी हे सगळे प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर येतात. आणि त्यांचं खूप सारं जे काही आपल्याला कंटेंट आहे ते कंटेंट किंवा त्यांचं जे काही खूप सारा रेफरन्स आहे तो रेफरन्स आपल्याला स्टेट बोर्डमध्ये सापडत असतो. आणि आता ह्या स्टेट बोर्डची जी फीज आहे, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की इतकी कमी फी आपल्याला परत मिळणार नाहीये. तुम्हाला काय करायचंय, फिफ्टीन ए यू जी हे असा कुपन आहे, हे कुपन वापरायचंय. हे कुपन वापरलं की तुम्हाला ती जी फी आहे ती फी तीन हजार नऊशे नव्याण्णव वरनं सरळ नऊशे नव्याण्णव वर ती फी येणार आहे, म्हणजे सरळ तीन हजार रुपये तुम्हाला माफ होत आहे. ठीक आहे, त्या एकाच दिवसापुरता ही ऑफर आहे. आणि हे सगळंच्या सगळं म्हणजे आता जे काही प्रश्न आपण बघितले या सगळ्या प्रश्नांचे सगळंच्या सगळं आपण त्या स्टेट बोर्डच्या बॅचमध्ये शिकवलेलं आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न आपण हे इथे बघतो आहोत. संभाव्य येणारे जे प्रश्न आहेत ते संभाव्य येणारे प्रश्न सुद्धा घेतलेले आहेत. ज्या वेळेला लेक्चरमध्ये एखादा प्रश्न मला दिसतो की अरे हा प्रश्न आलेला आहे, हा प्रश्न कुठेतरी मी बघितलेला आहे, कुठल्या तरी एक्झामला मी वाचलेला आहे, तर मग मी ते सांगत असते की ह्या ह्या एक्झाममध्ये हा हा प्रश्न आलेला आहे. तुम्हाला ते नोट करायला लावते, तुम्हाला ते लिहून घ्यायला लावते, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल, तुमच्या नोट स्वतःच्या तयार होतील. आणि त्या नोट्स जर तुम्ही वाचायला घेतल्यात तर ऐन वेळेला म्हणजे ज्या वेळेला तुमची परीक्षा अगदी पंधरा दिवसांवर आहे, महिनाभरावर आहे, अशा वेळेला तुम्ही त्या नोट्स जरी वाचून घेतल्यात फक्त तरी सुद्धा तुमचा जवळपास पन्नास टक्के अभ्यास हा होऊन जातो. ठीक आहे, तो अशा पद्धतीने ही जी स्टेट बोर्ड batch आहे ही state board batch अतिशय महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यातल्या त्यातही महत्वाचं की ही जी फी आहे ही फी परत येणार नाहीये. ही फी फक्त आणि फक्त पंधरा ऑगस्टच्या एकाच दिवशी असणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर पंधरा ऑगस्टला येऊन बॅच घ्या, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल. आणि जर काही नाही समजलं असेल तर ह्या नंबरवर फोन करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व शंकांचं निरसन करता येईल. ठीक आहे, thank you.